10 डिसेंबरला न्याय यात्रा काढणार, बांगलादेश विरोधात हिंदू न्याय यात्रा काढणार असं Nitesh Rane यांनी म्हटलेलं आहे. हिंदू दिसला की संपवायचा हा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे अशी टीका सुद्धा Nitesh Rane यांनी केली आहे.
भारत माता की जय. काय चाललंय बांगलादेशमध्ये बघताय ना, हिंदूंना कसं ठेचून ठेचून मारलं जात आहे. हिंदू दिसला तर त्याला संपवायचं, हा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. आचार्य चिमनदास प्रभूजींना अटक केलेली आहे. अन्य आपल्या संतांना पण सोडलेलं नाही. आपल्या देवी देवतांच्या मूर्त्या तोडण्याचा कार्यक्रम सुरू आहे. हे सगळं होत असताना आपण हिंदू समाज म्हणून गप्प बसायचं? हा अन्याय आपल्या अन्य हिंदू समाजावर होत असताना आपण काहीच करायचं नाही. चला मग 10 डिसेंबरला आपल्याला आवाज उचलायचा आहे, आपल्याला एक आंदोलन उभं करायचं आहे. आंदोलनामध्ये अगर त्या दिवशी आपण सहभागी होऊ शकला नाही तर काळे फीत बांधून आपल्याला आपला विरोध दाखवायचा आहे. हिंदू समाज म्हणून गप्प बसायचं नाही, सहन करायचं नाही. We stand with Bangladesh Hindu हा एक कडक संदेश आपल्या सगळ्यांना द्यायचा.